सध्या शिवसेनेत जोरदार इनकमिंग सुरू आहे. काल पंधरा ऑगस्ट रोजी ठाकरे गट तसेच विविध गावातील ग्रामस्थ महिलांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. कर्जत येथील बाळासाहेब भवन आमदार महेंद्र थोरवे यांच्या जनसंपर्क कार्यालय येथे हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यामध्ये ठाकरे गटाच्या पात्र जिल्हा परिषद संघटक जिजा संजय दरवडा आणि मोग्रज ग्रामपंचायत हद्दीतील धामणी व जांभूळवाडीमधील माजी सरपंच संजय तांबोळी यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी व महिलांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. तसेच वाकस ग्रामपंचायत हद्दीतील नेवाली गावातील माजी सरपंच मारुती बाबू, जयेंद्र दुर्गे, दत्तू दुर्गे, गजानन दुर्गे, प्रकाश शिनारे, गजानन ठोंबरे आदींसह ग्रामस्थांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. तर कल्पेश देशमुख व गौरांग वाघेला यांच्या नेतृत्वाखाली नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील आनंदवाडी व कोमलवाडीमधील नरेश शिंगवा, अजय शिंगवा, अविनाश शिंगवा, कल्पेश उगडा, रोहन कसाळी, जीवन पारधी, लक्ष्मण शिंगवा, प्रमोद शिंगवा, महेंद्र वाघ आदींसह अनेक तरुणांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार महेंद्र थोरवे यांच्या शिवसेनेत मोठी इन्कमिंग सुरू असल्याने आमदार महेंद्र थोरवे यांची ताकद देखील आता आणखीन वाढताना दिसत आहे.